सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे एकशे अठ्ठ्याऐंशी एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्या इंद्राला घास भरवता भरवता त्यानं तिचं बोट तोंडात पकडून चोखलं म्हणून शहारली आणि लाजून पळून गेली आणि त्याला म्हणाली, माझ्याकडे बघत बघत झोपू नको, तिकडे बघून झोप. आणि इंद्रासुद्धा खात खात हसायला लागला. आणि इतक्यात त्याला आर्यनचा फोन आला. त्याला अजिबात चैन पडत नव्हती. इंद्रानं काही खाल्लं की नाही याचीच काळजी वाटत होती. आणि फोन घेतल्यावर आर्यन म्हणाला, इंद्रा तू तुझा हट्ट सोड, आर्या ऐकणार नाही इतक्या सहजासहजी. अरे ती आम्हाला ती ऐकत नाही आणि आता डॅडचं सुद्धा ऐकत नाही. तू उगीचच वेडेपणा सोड आणि जेवण कर, नाहीतर तुझी तब्येत खराब होईल. आणि इंद्रा पुन्हा दुसरा घास घेत बेडकडे बघून म्हणाला, ॲक्च्युली आर्या बात बन गई, मी आता डिनर करतोय. आणि आर्यन म्हणाला, thank God, पण बात बन गई म्हणजे नक्की काय झालं? इंद्रा म्हणाला, finally I am the winner. Accept केलं की मी तिच्यावर प्रेम करतोय हे तिनं ॲक्सेप्ट केलं. आणि आर्यन म्हणाला, what really Indra, हे तू खरं बोलतोस? इंद्रा म्हणाला, आर्या मी कधीच खोटं बोलत नाही. आर्यन म्हणाला, Indra I know very well, but आर्यानं ते ॲक्सेप्ट केलं की तिच्यावर प्रेम करतोस तू, हे माझ्यासाठी थोडं शॉकिंग आहे. स्वीटी मला चिमटा काढ गं, असं आर्यन म्हणाला. आणि स्वीटीने त्याला एक फटका दिला आणि म्हणाली, गप्प बस, इतकं आश्चर्य वाटून घ्यायची काय गरज आहे? बहीण आहे ती तुझी, दगड नाही, तिलाही पाझर फुटतो. परवा ट्रेकिंगला गेल्यावर बघितलं ना, इंद्रा दमलेला होता आणि ती त्याच्यासाठी पाणी घेऊन गेली. मग आता दोघांमध्ये चॅलेंज लागलं. इंद्रा उपाशी आहे म्हटल्यावर ती का नाही ॲक्सेप्ट करणार? आणि आर्यन आणि इंद्रा तुम्ही दोघेही लक्षात घ्या, तिच्याकडे दुसरा ऑप्शन नाही. कधी ना कधी तिला इंद्रालाच ॲक्सेप्ट करावा लागणार आहे.
आणि इंद्रा म्हणाला, ॲक्च्युली you R right, पण माझ्याशिवाय तिला काहीच ऑप्शन नाही म्हणून तिने जबरदस्ती माझ्यासोबत राहावं असं मला नको आहे. तर तिनं मला आवडून घ्यावं, माझ्यावरही प्रेम करावं आणि मग माझ्यासोबत राहावं हे हवं आहे मला. आणि फक्त माझं प्रेम ॲक्सेप्ट करून काय उपयोग, तिनंही माझ्यावर प्रेम करावं ना. पण आता ते कधी होईल God knows. Anyway good night असं म्हणून इंद्रानं फोन ठेवला. आणि बघता बघता त्याचं जेवण संपलं होतं. आणि तो म्हणाला, केवढं थोडंसं जेवण घेऊन आली, बहुतेक ही इतकंच खाते, मगर मेरे पेट में तो अभी भी बहुत सारे चूहे दौड़ने लगे हैं असं म्हणून त्यानं तिथली फळं उचलली आणि खायला लागलं. मग त्याचं पोट भरलं आणि एक तृप्ततेचा ढेकर देऊन त्यानं आर्याकडे पाहिलं तर ती झोपलेली होती आणि तिच्या तोंडावर ब्लँकेट होतं. आणि तो पुन्हा न राहून तिच्याजवळ गेला आणि तिच्या तोंडावरून हळूच ब्लँकेट काढलं तर तिचे डोळे भूतासारखे उघडे होते. तसा इंद्रा खूप दचकला आणि ए अगं काय हे असं म्हणून मागे धक्का दिल्यासारखा आपटला. आणि आर्या खूप हसायला लागली आणि खूप हसून हसून म्हणाली, आधी मला सांग तू काय करतोस इथं, मला टच करायला आला होतास का? आणि इंद्रा आता गप्पच बसला आणि ती म्हणाली, हां म्हणजे नक्की तेच करायला आला होता, आता जा गुपचूप झोप आणि माझ्याकडे बघू नकोस. आणि इंद्रा आता गुपचूप उठला आणि त्याची दचकून आपटलेली बॅक साईड चोळत चोळत सोफ्यावर जाऊन पडला आणि म्हणाला, माय गॉड, ही मुलगी ना एकदम कमाल आहे, हिला कसं कळलं मी आता तिच्याकडे जाणार आहे. पण मिस आर्या अर्जुन देसाई होती ती, अर्जुन आणि तन्वीची बछडी होती. पुढे काय होणार आहे हे नक्कीच ओळखायची. दाखवत नसली तरी तिच्यातही बरेच गुण होते आणि ते असे थोडे थोडे दिसून येत होते. आणि आता तिनं त्याचं प्रेम ॲक्सेप्ट केलं म्हणजे ह्याला नक्कीच काहीतरी रोमॅन्टिक सुचणार आणि मग मी झोपलेली बघून तो जवळ येणार आणि नक्कीच मला रोमॅन्टिक टच करणार असं तिला वाटलं होतं. आणि ती झोपलीच नव्हती. ब्लँकेटच्या आतून त्याचं सगळं बोलणं ऐकलं, तो जे काही स्वीटी आणि आर्यनसोबत बोलला ते. आणि तो जसा जसा जवळ येत होता तशी त्याची चाहूल घेत होती. आणि त्याने ब्लँकेट काढलं तसं भूतासारखं डोळे उघडून ठेवून झोपली होती त्याला घाबरवायला.
आणि इंद्रा मात्र आता पुन्हा हिच्या नादाला लागायला नको असं म्हणून गुपचूप झोपला, तेही सोफ्याकडे तोंड करून. आणि मनात म्हणाला, thank God त्या लग्नाविषयी मी काही नाही बोललो आर्यासोबत, नाहीतर हिनं सगळं ऐकलं असतं. इंद्रा बचके रहना, किससे पाला पडा है मत भूलो. ही मुलगी इझी नाही आणि तुला वाटते तितकी तर अजिबातच नाही. आणि मग आता तो तिला म्हणाला, आरू गुड नाईट. आणि ती तिकडून म्हणाली गुड नाईट. आणि पुन्हा इंद्रा म्हणाला, आरू I love you. आणि तिकडून आर्या म्हणाली, इंद्रा I hate you, आता गुपचूप झोप नाहीतर बेडरूमच्या बाहेर काढीन. आणि इंद्रा गप्प झोपला. दोन दिवसातून पोटभर खाल्लं आणि सकाळी जरा उशिराच उठला. आर्या बेडवर नव्हती आणि मग तो बाथरूमला गेला तर ती तिथे होती आणि त्याला सुद्धा खूप घाई झाली होती. तो म्हणाला, आरू बाहेर ये ना, मला घाई झाली आहे. आणि आर्या म्हणाली, इंद्रा यावेळी बाथरूम रोज मी यूज करते, तुझी वेळ संपून गेली बाथरूम यूज करण्याची. आणि इंद्रा म्हणाला, आता ही काय पद्धत, बाथरूम यूज करण्याची कुठं वेळ असते का, तू पटकन आवर आणि बाहेर ये. आणि बाथ टबमध्ये बसून अंगावर साबणाचा फेस घेत अंघोळ करत असलेली आर्या रात्रीची त्यानं चोखलेली बोटं डोळ्यासमोर पकडून बघत होती आणि त्याच त्याच आठवणी पुन्हा पुन्हा काढत होती आणि तिच्या छातीत सतत धडधड व्हायचं. बहुतेक त्याचा तो रोमॅन्स ती पुन्हा पुन्हा फील करत होती आणि तिच्या मेंदूला आणि मनाला काहीतरी सांगत होती. पण याच्या आवाजानं सारखं सारखं डिस्टर्ब व्हायचं. आणि ती म्हणाली, डफर तू जा ना दुसरीकडे. आणि इंद्रा म्हणाला, पण तू इतका वेळ करतेस काय? आर्या म्हणाली, मी बाथ टबमध्ये बाथ करते. आणि इंद्रा मला पुन्हा डिस्टर्ब करू नकोस प्लीज. आणि म्हणून मी म्हणाले तुझं घर खूप छोटं आहे, मला डिस्टर्ब केलेलं चालत नाही. आणि इंद्रा म्हणाला, ओ my God, इसका मतलब अब ये भैंस जल्दी पानी से बाहर नहीं आएगी. आणि तिनं ते ऐकलं आणि चिडली. मग इंद्रा आता पुन्हा बेडकडे आला, तिथेच हेलपाटे घालू लागला.
आणि आर्यानं आता तो तिला म्हस म्हणाला म्हणून पुन्हा त्याची जिरवायचं ठरवलं. आणि आता तिने टॉवेल लावला, बाथरूमचा दरवाजा उघडून ठेवला मग आणि बकेट आपटली आणि ओरडली, Indra help me, oh mom असं ओरडण्याचं नाटक केलं. आणि इंद्राला वाटलं आता ती नक्कीच पडली. आणि तो खूप काळजीनं आरू काय झालं असं म्हणून पळतच बाथरूममध्ये शिरला. आणि जसा तो स्पीडमध्ये आत गेला तसं आर्यानं साबणाचं पाणी करून फरशीवर सांडून ठेवलं होतं आणि त्यात तो बिचारा खूप जोरात घसरला आणि पुन्हा बॅक साईडवर आपटला. आणि आर्या त्याला असं बघून खूप खूप हसायला लागली आणि म्हणाली, मला भैस म्हणालास का, मग आता तू भैसा. आणि हसत हसत बाहेर निघून गेली. आणि तिच्या या मजाक करण्याच्या पद्धतीचा तर इंद्राला वैतागच आला. यार, साबणाच्या पाण्यावरून जर कोणी घसरलं तर हातपाय मोडू शकतो. आणि इंद्रानं पुन्हा एकदा स्वतःचे हातपाय चेक केले, पण त्याला काही झालं नव्हतं. आणि आता आर्या बाहेर आली होती आणि तिच्यामागे तोही आला. आणि एक क्षण त्यानं पाठीमागूनच टॉवेलमध्ये असलेल्या आर्याला पाहिलं आणि पुन्हा त्याला कुचकुच व्हायला लागलं. आता ती खूपच बोल्ड, हॉट, सेक्सी दिसत होती. इंद्राला साबणावरून पाडण्याच्या नादात ती हेही विसरली की आपण टॉवेलवर आहे. तिला तर त्याची मजा करायची होती आणि आपण तसंच बाहेर आलोय हे विसरून गेली. मग त्यानं एक मिनिट तिला पाठीमागून न्याहाळली. तिचे गोरे गोरे पाय, मांड्या आणि गोरी गोरी पाठ बघून थोडीशी ओठांवरून जीभसुद्धा फिरवली आणि पुन्हा येऊन तिच्या हाताला पकडली. आणि ती चकित होऊन म्हणाली, इंद्रा सोड माझा हात. आणि इंद्रा म्हणाला ओके, आणि हात सोडला आणि तिचा टॉवेलच पकडला. तसं तिनं छातीजवळ टॉवेल घट्ट पकडला आणि म्हणाला म्हणाली, इंद्रा हे काय करतोस तू, सोड मला, अशी ती ओरडून म्हणाली. आणि इंद्रा म्हणाला, ओरड, अजून ओरड, पण एक लक्षात ठेव, आपण नवरा बायको आहोत आणि कोणीच तुझ्या मदतीला येणार नाही आणि मी आता तुला तशीच नाही सोडणार. माझ्यासोबत मजाक करतेस का, मग मीही मजाक करतोय असं समज. असं म्हणून त्यानं आता तिला सोडली आणि दरवाजा लावून घेतला.
आणि आता ती घाबरली आणि त्याला म्हणाली, इंद्रा तू काहीही करणार नाहीस माझ्या मर्जीविरोधात. आणि इंद्रा म्हणाला, बस झाली आता तुझी मर्जी, आता मी मला हवं तेच करणार. असं म्हणून तो तिच्या दिशेनं एक एक पाऊल निघाला. आणि आर्या टॉवेल घट्ट पकडून मागे मागे सरकत निघाली. आणि आता तो जबरदस्ती करेल की काय म्हणून ती खूप घाबरली होती. आणि इंद्रा तिला म्हणाला, सॉरी म्हण. आणि आता आर्या म्हणाली, मी नाही सॉरी म्हणणार, मी फक्त मजाक केला आणि तू मला म्हस म्हणाला, तू सॉरी म्हण. आणि इंद्रा पुन्हा तिच्यावर नजर रोखत तिला पायापासून डोक्यापर्यंत न्याहाळत म्हणाला, मी तुला म्हस म्हणालो, पण फक्त म्हणालो, पण तू मला पाडलंस आणि मला लागलं. माझ्या मजाकपेक्षा तुझा मजाक भद्दा होता. चल पटकन सॉरी म्हण, नाहीतर आज मी काहीतरी करेल. असं म्हणून त्यानं पुन्हा तिच्या टॉवेलला हात घातला. इतक्यात ती तिथून पळाली आणि बेडच्या मागे गेली आणि म्हणाली, इंद्रा गप्प बस, पुढे येऊ नकोस, नाहीतर बघ मग मी तुझं नाव डॅडना सांगेन की तू माझ्याशी मिसबिहेव केलं म्हणून. आणि इंद्रा म्हणाला, हो का, मग सांग, सगळे तुलाच मूर्ख म्हणतील, कारण आपण दोघं नवरा बायको आहोत आणि हे सगळं आहे ते आपलं पर्सनल आणि प्रायव्हेट आहे. सो डार्लिंग सॉरी म्हण किंवा मी, असं म्हणून त्यानं आता तिच्याजवळ जात तिला मिठीत उचलली आणि सरळ बाथरूममध्ये घेऊन गेला. आणि आर्या इंद्रा सोड सोड म्हणून हातपाय झाडत होती. आणि त्यानं पुन्हा शॉवरखाली तिला उभा करून आंघोळ घातली आणि इंद्रासुद्धा शॉवरखाली उभा राहिला. आणि आता पडत्या पाण्याखाली आर्या कमालीची हॉट दिसत होती. आणि इंद्रा आता हे सगळं मुद्दाम करत होता, परंतु असं तिला जवळ गेल्याशिवाय तिला त्याच्या प्रेमाची स्पर्शाची ती नशा चढणारच नाही. आणि असंच दूर दूर राहून दुरावा वाढतच जाणार. रात्री तिची बोटं तोंडात घेतली आणि तिला नक्कीच काहीतरी होतंय हे त्याला कळलं होतं. ती स्वतः होऊन प्रयत्न करणार नाही, मलाच प्रयत्न करावे लागणार आमच्यातला दुरावा मिटवण्यासाठी, असं त्याला वाटलं. आणि ती आता त्याच्याकडे मोठे डोळे करून बघत होती. आणि पुन्हा तो तिच्या दिशेने एक स्टेप गेला आणि ती घाबरून मागे सरकली. इंद्रा पुन्हा तिच्याजवळ गेला आणि आता पुन्हा ती मागे सरकली आणि भिंतीला टेकली आणि आता तिला सरकायला जागा नव्हती.
आणि इंद्रानं आता एक हात भिंतीवर तिच्या डोक्याच्या वर टेकवला आणि एका बोटाने तिची हनुवटी वर उचलली. आणि आता आर्या घाबरली आणि तिचे थरथर करणारे ओठ त्याला दिसले आणि त्याची नजर तिच्या ओठांवर आहे हे तिला कळलं आणि आता तो तिच्या ओठांच्या दिशेने त्याचे ओठ घेऊन गेला. आणि आता इंद्राला सुद्धा खूप काही काही व्हायला लागलं. तरुण सळसळतं रक्त होतं ते आणि इतकी हॉट मुलगी जवळ असल्यावर त्याचा ला तापून लावा होणारच आणि आता त्याच्याकडूनच काहीतरी गुस्ताखी होणार की काय असं वाटत होतं. मग आता तो खूप जवळ येणार आणि किस करेल की काय म्हणून ती डोळे झाकून हाताच्या मुठी आवळून घाबरून ओरडली, इंद्रा सॉरी सॉरी सॉरी, मी पुन्हा असा मजाक नाही करणार, मी तुझ्यावर प्रेम करत नाही, प्लीज हे सगळं करू नको, मला नाही आवडणार, असं ती खूप घाबरून म्हणाली. आणि इंद्रा जाग्यावर थांबला आणि तो भानावर आला. आणि त्यानं पुन्हा एक दीर्घ निश्वास टाकला. ओल्या केसांवरून एकदा हात फिरवला. तो सुद्धा आता कमालीचा हॉट वाटत होता, पण हिचं लक्ष नव्हतं त्याच्या हॉटनेसकडे. घाबरली होती ती त्याच्या इतक्या जवळ येण्याने. आणि इंद्रानं आता शॉवर बंद केला आणि तिला कोरडा टॉवेल दिला आणि म्हणाला, बाहेर जा. तशी ती पटकन बाहेर गेली आणि इंद्राने पुन्हा शॉवर ऑन केला आणि त्या थंड पाण्याखाली त्याने त्याच्या अंगामध्ये चेतवलेल्या पेटलेल्या सगळ्या प्रणयी भावना शांत करून टाकल्या. आणि बाहेर आर्या इंद्रा बाहेर येण्याच्या आत पटकन चेंज करून ओले केस पुसत तशीच नाराज होऊन बेडवर बसली होती. मग तो बाहेर आला तसं तिनं त्याच्याकडे पाठ केली. आता इंद्रासुद्धा तिला काहीच न बोलता पटकन चेंज करून बॅग घेऊन ऑफिसला निघून गेला. आणि आर्यासुद्धा ऑफिसला जाणाऱ्या इंद्राच्या गाडीला खिडकीतून बघत होती आणि तशीच ओले केस घेऊन पुन्हा निराश होऊन बसली.